नमस्कार, मी प्रीती. Awaaz India मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिनेरंग या खास कार्यक्रमात आजच्या एपिसोडमध्ये ॲक्शन, रोमांस, ड्रामा आणि थोडा गुस्साही सगळे एकत्र आहे. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील लव बर्डने एका कार्यक्रमात आपल्या प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. कोण आहे हे तुम्ही ओळखलंच असेल. तर दुसरीकडे प्रत्येक लग्नाची एक एक्सपायरी डेट असली पाहिजे असं मी नाही, बॉलिवूडची अभिनेत्री काजोल म्हणतीये. तर कॅटरीना कैफने तिच्या किचनचं रिनोव्हेशन आणि सोन्याच्या प्लेट सेटचा शाही लुक कसा मिळवला हे जाणून घेणार आहोत. आणि हो, प्राजक्ता माळीने मुंबईला बाय का म्हटलं आहे याचा नवीन ट्विस्ट आहे का हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आपला आवडता कार्यक्रम सिनेरंग. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांना ब्रीच कँडी रुग्णालयातील अतिदक्षता विभागातून बुधवारी सकाळी घरी पाठवण्यात आलं. त्यांचे पुढील उपचार आता घरी सुरू राहणार आहेत असं देओल कुटुंबियांनी सांगितलंय. डॉक्टर प्रतीत समदाणी यांनीही कुटुंबियांच्या आग्रहामुळे धर्मेंद्र यांना घरी पाठवण्यात आल्याची पुष्टी केली आहे. धर्मेंद्र यांच्या प्रकृतीबद्दल चर्चांना प्रतिसाद देताना देओल कुटुंबियांनी गोपनीयतेची विनंती केली आणि त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगून चाहत्यांना आश्वस्त केलं. धर्मेंद्र यांच्या पत्नी हेमा मालिनी यांनीही प्रतिक्रिया दिली. गेल्या काही दिवसांमध्ये भावनिकदृष्ट्या खूप कष्ट झाले, मुलांची झोप हरवली, पण धर्मेंद्र घरी आल्यामुळे दिलासा मिळाला. त्यांनी सांगितलं की या कठीण काळात त्यांनी कमकुवत होऊ नये, कारण खूप जबाबदाऱ्या आहेत आणि चाहत्यांना प्रार्थना करण्याची विनंती केली. बॉलिवूडचे दिग्गज अभिनेता धर्मेंद्र काही दिवसांपासून तब्येतीच्या कारणांमुळे मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल होते. 12 नोव्हेंबर रोजी त्यांना डिस्चार्ज देण्यात आला असून सध्या ते घरी विश्रांती घेत आहेत. डिस्चार्ज झाल्यानंतर धर्मेंद्र यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी त्यांच्या घरी चाहत्यांचा आणि मित्रमंडळींचा ओघ सुरू आहे. याच दरम्यान बिग बी म्हणजेच अमिताभ बच्चन यांनीही आपल्या जुन्या मित्राला भेट देण्यासाठी धर्मेंद्र यांच्या घरी खास भेट दिली आहे. या भेटीचा एक सुंदर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अमिताभ आणि धर्मेंद्र यांची ऑन स्क्रीन जोडी आजही चाहत्यांच्या मनावर राज्य करतेय. 1975 मध्ये आलेल्या शोले या सुपरहिट चित्रपटात त्यांनी जय आणि वीरूच्या अविस्मरणीय भूमिका साकारल्या होत्या. त्या भूमिकांमुळे दोघांच्या मैत्रीची छबी आजही लोकांच्या हृदयात कायम आहे. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील हिट जोडी रश्मिका मंदाना आणि विजय देवरकोंडा लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चांना आता अधिक उधाण आलंय.
काही दिवसांपूर्वीच या दोघांचा साखरपुडा पार पडल्याचं समजतंय आणि रश्मिकाच्या बोटातील अंगठीनेही चाहत्यांचं लक्ष वेधलं. आता नोव्हेंबरच्या अखेरीस उदयपूरमध्ये त्यांचा शाही लग्न सोहळा होणार असल्याचं म्हटलं जातंय. The girlfriend हा तेलुगू चित्रपट नुकताच थिएटरमध्ये प्रदर्शित झाला. या कार्यक्रमात विजय देवरकोंडा सुद्धा उपस्थित होता. रश्मिका आणि विजय कार्यक्रमातील पाहुण्यांसोबत बोलत असतात. त्यानंतर विजय आधी रश्मिकाशी हात मिळवणी करतो आणि सर्वांसमोर रश्मिकाच्या हातावर किस करत तिच्याविषयीचं प्रेम जाहीर करतो. रश्मिका ही लाजत हसताना दिसली आणि तो क्षण व्हायरल झाला. या व्हिडिओवर नेटकऱ्यांचा अक्षरशः लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव सुरू आहे. एकाने तर म्हटलंय, हे दोघं एकमेकांसाठीच बनले आहेत. बॉलिवूडची अभिनेत्री काजोल तिच्या बेधडक स्वभावासाठी ओळखली जाते. अमेझॉन प्राईमवरील Too Much with Kajol and Twinkle या शोमध्ये तिने नुकतेच हटके विधान केलंय. लेटेस्ट एपिसोडमध्ये कृती सेनन आणि विकी कौशल हजेरी लावली. This or that सेक्शनमध्ये काजोलला लग्नामध्ये एक्सपायरी डेट आणि रिन्युएबल ऑप्शन असायला हवे का हा प्रश्न विचारला गेला. काजोलने थेट होकार दिला आणि म्हणाली की प्रत्येक लग्नाची एक एक्सपायरी डेट असली पाहिजे, जेणेकरून कोणालाही जास्त दिवस सहन करावं लागणार नाही. या हटके विधानावर ट्विंकल खन्ना आणि कृती सेनन हसल्या आणि मजेशीर प्रतिसाद दिला. त्यानंतर पैशावरचा प्रश्न असताना काजोलने सांगितलं की पैसा किती आहे यावर अनेक गोष्टी अवलंबून असतात. काजोलचा हटके अंदाज आणि बेधडक विधान यामुळे हा एपिसोड चाहत्यांमध्ये जोरदार चर्चेत आला आहे. बॉलिवूड अभिनेत्री कतरीना कैफ नुकतीच आई झाली असून तिच्या या नवीन प्रवासासाठी चाहत्यांकडून शुभेच्छा येत आहेत. कॅट तिच्या साध्या पण उत्कृष्ट जीवनशैलीसाठी नेहमीच ओळखली जाते. तिच्या चित्रपटाव्यतिरिक्त ती तिच्या घरातील गोष्टींवर आणि तसेच इंटेरियरवर देखील खूप लक्ष देते. तिने तिच्या घराच्या स्वयंपाकघराचं देखील पूर्णपणे रिनोव्हेशन केलं आहे. आत अशी एक बातमी समोर आली आहे की कटरीनाने तिचे संपूर्ण किचन रिनोव्हेट केलं आहे. किचनसाठी तिने इटलीच्या फ्लॉरेन्स येथून आयात केलेला लक्झरी किचन सेट निवडला आहे, ज्याची किंमत सुमारे 45 लाख आहे. हा किचन सेट जगप्रसिद्ध ब्रँड मोल्टेनी अँड सीने डिझाईन केलेला असून प्रत्येक कॅबिनेट, हँडल आणि प्लेट शेल्फ हँडक्राफ्टेड आहेत. सिंक आणि काउंटरटॉप्स इटालियन मार्बलचे आहेत आणि जेवणासाठी 24 कॅरेट सोन्याचा मुलामा चढवलेली प्लेट्स देखील वापरली जाते. कटरीनाने स्वयंपाकघर लक्झरी आणि टेक्नॉलॉजीचे परिपूर्ण मिश्रण आहे. हॉरर आणि कॉमेडीचा धमाल संगम असलेला मराठी चित्रपट हुक्की लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. नुकताच या चित्रपटाचा पहिला लुक प्रदर्शित झाला.
त्याने चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचवली आहे. विशेष म्हणजे बॉलिवूड अभिनेता वरुण धवन यांनी स्वतःच्या सोशल मीडियावर हुक्कीचा फर्स्ट लुक शेअर करत या मराठी सिनेमाला शुभेच्छा दिल्या आहेत, ज्यामुळे सोशल मीडियावर चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. चित्रपटाची कथा चार मित्रांच्या आयुष्याभोवती फिरते. सुरुवातीला त्यांच्या हसऱ्या क्षणांचे दर्शन होते, परंतु नंतर एक भयावह रात्र सुरू होते आणि आयुष्याचं संपूर्ण चित्र बदलतं. या प्रवासात भय आणि विनोदाचं उत्तम मिश्रण प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. प्रथमेश परब आणि पंढरीनाथ कांबळे उर्फ पॅडी या दोघांची जोडी चित्रपटात धमाल करणार आहे. मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री, निवेदिका आणि नृत्यांगना प्राजक्ता माळीने नुकतीच तिच्या इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर केली आहे, ज्यामुळे चाहत्यांमध्ये गोंधळ निर्माण झालाय. प्राजक्ताने एअरपोर्टवरील फोटोसह बाय बाय मुंबई, मला तुझी खूप आठवण येईल, मी लवकरच परत येईन असं इमोशनल कॅप्शन दिलं, ज्यामुळे अनेकांना वाटलं की ती मुंबई सोडून चालली आहे. पण लगेचच प्राजक्ताने दुसरी स्टोरी शेअर करून गूढ उकललं. या फोटोमध्ये महाराष्ट्राची हास्यजत्रा शोची संपूर्ण टीम दिसली. प्राजक्ताने स्पष्ट केलं की ती नागपूरला या खास शोसाठी गेली आहे, त्यामुळे तिच्या चाहत्यांना आता शंका दूर झाली आहे. आजच्या शोमध्ये एवढंच. परत भेटूया नवीन मनोरंजन विश्वातील काही मसालेदार बातम्यांसह. तोपर्यंत बघत रहा Awaaz India Marathi.